Multi asset category mutual fund म्हणजे मल्टी ॲसेट कॅटेगरी काय असते मी आज तुम्हाला सांगणार आहे. मल्टी ॲसेट कॅटेगरी नावाप्रमाणेच मल्टिपल ॲसेटमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. म्हणजे काय, ते काही पैसे तुमचे इक्विटीमध्ये म्हणजे स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलेले असतात, काही पैसे गोल्डमध्ये म्हणजे वीस ते पंचवीस टक्के पैसे गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट असतात, काही पैसे तुमचे इंटरनॅशनल इक्विटी म्हणजे बाहेरच्या देशातल्या कंपन्यांमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट केलेली असते, सिल्वर आहे किंवा कमोडिटी आहे, अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये डायव्हर्सिफिकेशन असतं. मार्केट जरी पडलं तरी हे फंड जास्त पडत नाही, कारण गोल्डमुळे तुमचा पोर्टफोलिओ हेज होतो आणि करेक्शन कमी दिसतं. हल्ली दहा टक्के रिटर्न आहे, पण तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे ते टॅक्स फ्री आहे. तुम्हालाही असं वाटत असेल की असे युनिक फंड आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायला हवे, तर खाली दिलेल्या नंबरला मला कॉल करा, मी तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सुद्धा असे फंड ऍड करून देईल. Have a abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.